Alandi देहूवरून पंढरपूरकडे प्रस्थान केलेल्या पालख्यांचं शुक्रवारी पुण्यात आगमन झालं. पालखी सोहळ्यातील दिंडी मार्केट यार्ड परिसरातील शारदा गजानन मंदिराजवळ आली असताना काही वारकऱ्यांसोबत भयंकर प्रकार घडला. या दरम्यान दोघांना जागीच अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोहम्मद मनार जमाल शेख, वय वर्ष 25 व त्याचा साथीदार प्रकाश देवराव परिहार, वय वर्ष 29 अशी त्यांची नावे आहेत. या दोन पालख्या मार्केट यार्ड परिसरात आल्या असता दिंडीतील वारकऱ्यांचे मोबाईल चोरी गेल्याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांनी पुढील कारवाईचे आदेश दिले. पोलिसांनी मार्केट यार्ड परिसरात पेट्रोलिंग करून शोधकार्य हाती घेतले. या शोधकार्यात आरोपी प्रकाश परिहार पोलिसांच्या ताब्यात सापडला. प्रकाश परिहारने कबूल केले की त्याने व त्याच्या साथीदार मोहम्मद शेख यांनी वारकऱ्यांचे मोबाईल चोरल्याचं कबूल केलं. पोलिसांनी त्या दोघांकडून 5 मोबाईल जप्त करून दोघांना अटक केली आहे.